गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तीन तालुक्यात हत्ती आणि गव्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलाय. या हत्तींच्या कळपामुळे शेती पिकांचं नुकसान होत असल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. हत्तींच्या वाढत्या वावरामुळे शेतवडीत जाणं देखील शेतकऱ्यांना मुश्किल झालंय. या हत्तींचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी शासन स्तरावरून प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली. याबद्दलचं निवेदन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना देण्यात आलं. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना निवेदन देण्यात आलं. गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तीन तालुक्यात गेल्या 20 वर्षांपासून हत्ती आणि गव्यांच्या कळपांचा वावर वाढलाय. जंगली शेती पिकांचं प्रचंड नुकसान होतंय. नागरी वस्तीत हत्ती येऊ लागल्यामुळं प्रश्न गंभीर बनलाय. हत्तींना रोखण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्ची पडले, परंतु हत्तींचा त्रास थांबलेला नाही. गो बॅक इलेफंट या योजनेतून हत्ती येण्याच्या मार्गावर चर खोदण्यात आले, पण या साऱ्या उपाययोजना अयशस्वी ठरल्या. हत्तीचे कळप कर्नाटकपासून चंदगड, आजरा, आंबोली मार्गे कोकण आणि गोव्यात जातात. आंबोलीजवळ हत्तीग्राम क्षेत्र निर्माण करण्याची कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी घोषणा केली, पण या प्रश्नांचं पुढं काय झालं हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. हत्तींचे कळप गावागावात येत असल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. शासन लक्ष देत नाही, त्यामुळं विरोधी पक्षनेत्यांनी या प्रश्नात लक्ष घालून शासनाला जाग आणावी आणि ग्रामस्थांची हत्तीच्या त्रासातून सुटका करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली.